नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आपण संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण. नमस्कार, आताच्या घडीची मित्रांनो सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि त्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भातील हे आपले स्पष्टीकरण पाहूया. आजची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्ता चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी, दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भाने माहिती पाहत आहोत. महागाईचा पडलेला ताण, वस्तूच्या घरातील वाढ म्हणजे वस्तू घरात खरेदी करण्याची वाढ, दैनंदिन खर्चात वाढ, यामुळे गेल्या काही महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना वाढ अपेक्षित होती. अखेर केंद्र सरकारने ही मागणी पूर्ण करत मोठा दिलासा दिला आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया या या व्हिडिओच्या मार्फत. चला तर करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी नोकरीत कार्यरत असणाऱ्या लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. कारण केंद्र आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात वाढ तब्बल चार टक्के वाढ करण्यास अधिकृत मंजुरी दिली आहे. वाढत्या महागाईच्या काळात सामान्य नागरिकांना दिलासा देणारा निर्णय हा लॉटरीपेक्षा कमी नाहीत आणि म्हणूनच महागाई भत्ता वाढीचे प्रमुख वैशिष्ट्ये आपण पाहूया. एक, चार टक्के वाढ झाली आहे. या वाढीमध्ये समजा उदाहरण घेतले, उदाहरण तर पन्नास टक्के जर मूळ वेतन असेल तर वाढून ते चोपन्न टक्के होईल. ही वाढ मूळ वेतनावर आधारित असल्याने कर्मचाऱ्यांच्या हातातील पगार त्यांना त्वरित त्याचा मोठा परिणाम होणार आहे. यासाठी आपण उदाहरण घेऊया. समजा मूळ वेतन पन्नास हजार आहे, चार टक्के वाढ झाली तर दोन हजार रुपये होतात, म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थेट दोन हजार रुपये वाढ होते. उदाहरण दुसरं, अंमलबजावणीची तारीख मागील तारखेपासून लागू. डीए वाढीचे सर्वसाधारण पद्धत ही डीए वाढीची अंमलबजावणी जानेवारी आणि जुलै महिन्यापासून होते. यावेळी ही वाढ मागील तारखेपासून लागू करण्यात आली आहे आणि त्यामुळे उदाहरण घेऊया, जर एक जानेवारी पासून लागू असलेला निर्णय मार्च मध्ये लागू झाला तर जानेवारी प्लस फेब्रुवारी प्लस मार्च तीन महिन्याचे एरियस रक्कम मिळणार. मासिक वेतन वाढ दोन हजार रुपये असल्यास थकबाकी सहा हजार रुपये होईल. कोणाला मिळणार थेट फायदा हाही पाहणे महत्वाचे आहे. या निर्णयामुळे प्रमुख घटकांपैकी खालील महत्वाच्या घटकांना फायदा मिळणार आहे. सर्व कार्यरत सरकारी कर्मचारी, केंद्र व राज्य सरकारच्या विभागात काम करणारे लाखो सर्व सरकारी कर्म कार्यरत कर्मचारी, केंद्र सरकार राज्य सरकारच्या विभागात काम करणारे लाखो कर्मचाऱ्यांची त्वरित वाढ, निवृत्ती वेतन पेन्शनधारकांच्या संदर्भात सुद्धा पेन्शन डी आर ज्याला सवलत असे म्हणतो ती सवलत स्वरूपात वाढ होणार आहे. आणि त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचारी जेथे लागू असेल, काही राज्यामध्ये काही विभागामध्ये महागाई सवलत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू करण्यात करतात, म्हणून त्यांनाही याचा फायदा मिळू शकतो. का गरज असते महागाई भत्त्याची, हा आपल्या समोर उदाहरण आहे. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्त्यामुळे लोकांच्या खरेदी क्षमतेवर, पर्चेसिंग पॉवरवर मोठा परिणाम होतो आणि त्याच्यासाठी कमी करण्यासाठी हा मागीव वाढीव भत्ता आर्थिक स्वरूपात दिला जातो. गेल्या काही महिन्यामध्ये अन्नधान्य, इंधन, वीज बिल, घरगुती खर्च सतत वाढत असल्याने कर्मचाऱ्यांचा खर्च वाढत आहे आणि त्यामुळे A I C P I All India Consumer Price Index मध्ये सातत्याने डी ए वाढची जवळपास निश्चित होते. महागाई वाढीतील दिलासा कर्मचाऱ्यांची मोठी मदत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना घर खर्च, शाळा शिक्षण, महागाई वाढल्यामुळे घरगुती खर्च, शाळा शिक्षण, औषधे, वाहतूक इत्यादी सर्व किमती वाढल्या आहेत आणि चार टक्के वाढ म्हणजे मासिक बचत वाढ, घर खर्चाला दिलासा मिळेल, जीवनमान टिकून राहील. त्याचप्रमाणे सरकारी तिजोरीवर सुद्धा आता भार येईल. डी ए वाढ केल्याने सरकारला दरवर्षी हजारो कोटीचा अतिरिक्त भार सहन करावा लागतो. उदाहरणार्थ केंद्र किंवा राज्य सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना प्रत्येकी एक टक्का डी ए वाढ केली तर प्रचंड कोटीचा खर्च होतो. म्हणजे चार टक्के वाढ झाल्यामुळे तिजोरीवर फार मोठा ताण येणार असला तरीही सरकारने कर्मचाऱ्यांच्या हितांना प्राधान्य देत हा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे वेतनवाढीचे गणित आपणास समजावून घेणे आवश्यक आहे. उदाहरण क्रमांक एक, मूळ पगार तीस हजार असेल, चार टक्के वाढीनं बारा हजार मासिक होते, वार्षिक चौदा हजार चारशे वाढ होते. उदाहरण क्रमांक दोन, कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पन्नास हजार असेल, मासिक पगार दोन हजार वाढ होते, वार्षिक चोवीस हजार वाढ होते. तिसरा उदाहरण पाहूया, पेन्शनधारकांचे पेन्शन पंचवीस हजार असेल तर मासिक वाढ एक हजार रुपये होते आणि वर्षाचा फायदा बारा हजार रुपयाचा होतो. म्हणजे ही वाढ संपूर्ण कौटुंबिक आर्थिक स्थैर्याला अत्यंत प्रभावी उपयुक्त ठरते. आणि थकबाकीचे एरियर्स गणित खऱ्या अर्थाने खरी लॉटरी आहे. पगारातील महत्वाची बाब म्हणजे थकबाकी ही बंपर वाढ आहे. थकबाकी सर्वसाधारणपणे एक रकमी दिली जाते, टप्प्याटप्प्याने जमा होते. चार टक्के वाढीची अंमलबजावणी चार ते पाच महिन्यापासून लागू असेल तर कर्मचाऱ्यांना एकदम लाखो रुपयांचा जमा मिळतो. यामुळे कर्ज फेडणे, शाळेचे बिल भरणे, घरातील मोठे खर्च यासाठी थकबाकी मोठी मदत होते आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण होते. सोशल मीडियावर कर्मचारी संघटनेकडून, पेन्शन संघटनेकडून समाधान व्यक्त केले जाते, कारण महिन्याचा पगार वाढणार, थकबाकी मिळणार, भविष्यात पेन्शन देखील वाढेल आणि यामुळेच अर्थव्यवस्था ही एक बूस्टर मानल्या गेली आहे. महागाई भत्ता वाढल्याने फक्त कर्मचाऱ्यांनाच फायदा होईल असे नाही, तर लोकांच्या हातात अधिक पैसा येईल, खर्च वाढेल, खरेदी विक्रीची प्रक्रिया गती होईल, बाजारपेठेत चलनवाढ सकारात्मक परिणाम होईल, देशाची अर्थव्यवस्था गणित गतिमान होईल. हे सर्व सरकारी दूरगामी परिणाम आहे, सरकारच्या निर्णयाचे दूरगामी परिणाम आहे. निष्कर्ष, कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थाने लॉटरी लागली आहे. चार टक्के वाढ झाल्यामुळे लाखो कर्मचारी, निवृत्ती पेन्शनधारक या सर्वांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाई वाढत्या महागाईत हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी दिलेली मोठी भेट आहे. यामध्ये वेतन वाढ, थकबाकी, पेन्शन वाढ आणि महागाई भत्ता नियंत्रण या सर्व गोष्टी मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.